नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे आपला तेजस आणि मानसी दोघे पण इकडे देवीच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी आलेले असतात आणि दोघे अगदी बरोबरच घंटा वाजत असतात. तेवढ्यामध्ये आता दोघांचाही हात घंटेला बरोबर लागला असल्यामुळे इकडे आता तेजस आता मानसीकडे बघत असतो आणि मानसी तेजसकडे बघत राहते. तर आता इकडे तेजस आता हा मानसीसमोर हात जोडतो आणि मानसीला बोलतो की खरोखर तुम्हीच माझ्यासाठी एक देव आहात. तर मानसी बोलते की नाही हो नाही, तिकडे देव आहे बघा समोर, असं पण इकडे मानसी तेजसला बोलते आणि देवीची मूर्ती दाखवते. इकडे मानसी आणि तेजस दोघे हात जोडून त्या देवीचे दर्शन घेतात. तर मानसी आता तेजसला बोलते की माझ्याकडे असं बघू नका बरं का, मला नजर लागेल. तर आता तेजस बोलतो की नाही नाही, मी नाही बघत तुमच्याकडे, घ्या दर्शन. आता दोघे हात जोडून दर्शन घेतात आणि दोघेही एकमेकांकडे बघतात. तर मानसी पुन्हा तेजसकडे खूप खुश होऊन बघते. आता तेजससुद्धा थोडंसं मानसीकडे खूप खुश होऊन बघत असतो. तर आता इकडे मानसीसुद्धा खूपच खुश असते, तेजस पण खूपच खुश असतो. तर इकडे आता मानसी आपल्या बॅगमधून काढते आणि देवी मातेसमोर ठेवते आणि तेवढ्यात आता देवी मातेच्या पायाजवळ जे फूल असतं ते पटकन खाली पडतं. इकडे पुन्हा मानसी हात जोडून या देवीचं दर्शन घेते. तेवढ्यात गुरुजी तिथे येतात. गुरुजी ह्या दोघांकडे बघतात आणि त्यांच्या हातामध्ये प्रसाद देतात आणि बोलतात की हा प्रसाद घ्या. त्यावेळेस आता दोघेही तो प्रसाद घेतात. मानसी पण तेजसच्या हाताला हात लावते. तर तेजस पुन्हा मानसीकडे बघतो. आता इकडे तेजस पण मानसीकडे बघत खूप खुश झालेले असते. तर गुरुजी बोलतात की अशीच एकमेकांची साथ देऊन एकमेकांना साथ देत राहा, अगदी सर्व काही व्यवस्थित होऊन जाईल, असं पण गुरुजी आता या तेजस मानसीला बोलतात. तर दोघेही या गुरुजींच्या पायांचे आशीर्वाद घेतात आणि उठून उभे राहतात. त्यानंतर पुन्हा देवी मातेचं दर्शन दोघे हात जोडून घेतात आणि मानसी व तेजस दोघे एकमेकाकडे बघत आता त्या मंदिरातून बाहेर येत असतात. त्यावेळेस इकडे मानसी तेजसला बोलते की राष्ट्रहित, आज आपण पहिल्यांदाच एकत्र दर्शनासाठी या देवळामध्ये येत आहोत ना? त्यावेळेस मानसीला तेजस बोलतो की हो, या अगोदरसुद्धा एकदा आलेलो आहे, मला आठवत नाही त्यावेळेस आपण दोघांची एकमेकांशी ओळख नव्हती, इथे जीर्णोद्धाराचा कार्यक्रम होता त्यावेळेस आपण इथे आलो होतो, असं पण इकडे तेजस या मानसीला बोलतो आणि ती आठवण करून देतो. तर मानसी बोलते की अहो ते झालं तुमचं, परंतु लग्नानंतर तर आपण पहिल्यांदाच येतो ना. तर तेजस हो असं बोलतो. मानसी पुन्हा या देवी मातेसमोर जाते आणि मानसीचं काहीतरी विसरलेलं असतं, ती मानसी घेऊन येते. त्यानंतर इकडे ही मानसी आता सांगते की ज्यावेळेस माझे आईबाबा सुरुवातीला देवळात जायचे ना त्यावेळेसच ही आम्ही नवीन सुरुवात करायचो, तशीच पण आज आपण नवीन सुरुवात करूयात, असं पण इकडे मानसी तेजसला बोलते आणि त्याच्या कपाळी थोडंसं गंध लावते. त्यावेळेस इकडे तेजससुद्धा मानसीकडे बघतो. मानसी खूप खुश होऊन तेजसकडे बघत राहते. आता इकडे मानसी पुन्हा ती हातामध्ये जी काही वाटी आणलेली असते ती देवासमोर नेऊन ठेवते आणि इकडे आता तेजस मानसीकडे बघतो. पुन्हा आता दोघेही तिथून मंदिरामधून बाहेर पडतात. तर इकडे आता तेजस व मानसी दोघेही एकमेकांच्या हातामध्ये हात धरत आता ह्या मंदिरामधून बाहेर पडत असतात. तर इकडे तेजस बोलतो की काय आहे? दोघे एकमेकांच्या हातामध्ये हात घेत तिथून आता मंदिरामधून पायऱ्या उतरत असतात आणि आता तेजस व मानसी दोघे खूप खुश होऊन एकमेकांकडे बघत राहतात आणि खरोखर हा एक देवी मातेचा चमत्कार घडून आलेला असतो. तर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे घरामध्ये छाया, विनोद आणि ही आपली गायत्री असते. गायत्री आता ह्या छाया आणि विनोदला सांगते की मला एक म्हणायचं, जे लाडू केले होते ते लाडू आपल्याला मिळालेच नाही ना. तर छाया बोलते की तिने ते विकायला केले होते, आपल्याला कोण देतंय लाडू, असे पण इकडे ही छाया या आपल्या दीदीला सांगते. तर दीदी लगेच बोलते की तेवढ्यामध्ये इकडे मानसी आणि तेजस घरी आलेल्या गाडीचा आवाज या विनोदला व छायाला येतो. तर दोघे बोलतात की ते आलेत बरं का दीदी, बघ पटकन. तर आता इकडे ही जी काही छाया असते ती बोलते की जाऊ दे, येऊ दे, एवढं काय त्यामध्ये. तर आता पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही जी काही छाया असते ती छाया बोलते की कुठे गेले होते. तर आता इकडे ही मानसी बोलते की सांगते थांबा. तेवढ्यामध्ये आता मानसी ही सुनंदाला आवाज देऊन बोलावते. सुनंदा तिथे येते. सुनंदा बोलते की काय गं, आपल्याला ऑर्डर मिळाली का? मानसी बोलते की आपल्याला रोज 500 लाडू बनवायची ऑर्डर मिळालेली आहे. हे ऐकताच आता इकडे सुनंदा खूप खुश होते आणि सुनंदा लगेच या मानसीला घट्ट मिठी मारते. इकडे ही ऐकून आता या गायत्रीचा खूप जळफळाट होतो. गायत्री लगेच आपल्या डोक्यालाच हात लावते. तेवढ्यामध्ये आता इकडे मानसीच्या मोबाईलवरती कॉल येतो. तर मानसी बोलते की त्या डॉक्टरांचाच कॉल आलाय. तर आता सुनंदा बोलते की स्पीकरवर टाक ना, मला ऐकू दे ना काय म्हणतात ते डॉक्टर. तर तेजस लगेच बोलतो की अगं त्यांचं दुसरं काम असेल, तुला काय ऐकायचं. तिकडून डॉक्टर बोलतात की अहो तुम्ही जे लाडू दिले होते ते आम्ही आमच्या स्टाफला दिले, सर्वजणांना उलट्या होऊ राहिले तो खूप. असं जेव्हा डॉक्टर बोलतात तेव्हा तर आता इकडे गायत्रीला खूप आनंद होतो, परंतु मानसीला मात्र खूप मोठा धक्का बसतो. ही जी सुनंदा असते ती तेजसकडे बघत राहते. त्यावेळेस इकडे मानसी बोलते की काय लाडू खाऊन उलट्या झाल्या, हे कसं शक्य झालं? असं पण इकडे आता ही मानसी फोनवर बोलत असताना विनोद आणि छाया एकमेकांकडे बघत हसत असतात. तर डॉक्टर बोलतात की अहो मी काही खोटं बोलतो का, मग तुमचा विश्वास कसा नाही आहे माझ्यावर, असं पण इकडे आता हे डॉक्टर या मानसीला बोलतात. या बाबतीमध्ये मी तुमची कंप्लेंट करू शकतो पोलीस स्टेशनमध्ये, असे जेव्हा हे डॉक्टर बोलतात तर मानसी बोलते की अहो प्लीज असं काही करू नका, पोलिसामध्ये तक्रार करू नका, चुकून काहीतरी कमी जास्त झालं असेल त्यात एवढं काही मग, असं पण इकडे मानसी या डॉक्टरांना बोलतात. तर डॉक्टर लगेच बोलतात की अहो काही जर झालं त्यांच्या जीवाचं बरं वाईट तर काय करू मी.
एवढ्या वेळेस आता जाऊ दे, मी काही म्हणत नाही, यापुढे इथून पुढे येऊ पण नका आणि आम्हाला लाडू पण देऊ नका असं पण डॉक्टर जेव्हा ह्या मानसीला फोनवर बोलतात तेव्हा गायत्री मस्त खूप खुश होऊन आपल्या तोंडाला हात लावून जवळ बसलेली असते. तर इकडे सुनंदा मानसीला बोलते की अगं मानसी, आपले तहान लाडू आणि भूक लाडू असे कसे, ते खाऊन उलट्या कशा झाल्या त्या लोकांना गं, मला तर तेच काही समजेना असं पण सुनंदा आता ह्या जेव्हा ह्या मानसीला बोलते तर मानसी बोलते की मला तेच काही कळेना मावशी, काय झालं असं अचानक असं पण इकडे ही सुनंदाला ही आपली मानसी बोलते. गायत्री उठते आणि लगेच टाळ्या वाजवू लागते. गायत्री बोलते की बरं झालं, लई स्वतःला शाणी समजत होती ना सासूबाई, काय होऊन बसलं बघा सासूबाई, कौतुक करत होतात ना खूप सुनेचं नव्या की लाडू बनवते, लाडू पोच करते. आता बाईसाहेबांनी तर जोड्याने जेलमध्ये जायची परमिशन घेतली आहे, आता काय करायचं असं पण इकडे गायत्री या बिचारी आपल्या सुनंदाला बोलते. तर मानसी व तेजस एकमेकांकडे बघतात. आता इकडे गायत्री बोलते की काय गरज होती त्या हॉस्पिटलमध्ये लाडू द्यायची, अगं तू तर फिनिशिंग स्कूलची टॉपर आहे ना, मग एवढी बेसिक अक्कल पण नाही आहे का तुला? अगं थोडंफार कळायला पाहिजे तुला, हे बघ कसं निभावतंय तुला आता असं पण इकडे ही गायत्री या बिचाऱ्या मानसीला बोलते आणि तेथून निघून जाते. त्यावर आता इकडे ही सुनंदा बोलते की मानसी जाऊ दे, नको टेन्शन घेऊ, झालं असेल थोडंफार काही कमी जादा. त्यावेळेस इकडे ही आपली जी मानसी असते ती ह्या आपल्या सुनंदाला बोलते की जाऊ द्या मावशी, चूक माझीच झालेली आहे. तर आता तेजस बोलतो की अहो लकी चार्म, तुम्ही हे काय बोलताय, तुमची काही चूक नाही, नका टेन्शन घेऊ. तर आता मानसी रडत असते तर तेजस मानसीला धीर देत असतो. विनोद आणि छाया एकमेकांकडे बघतात. तेवढ्यामध्ये इकडे ही गायत्री रूममधून बाहेर येते आणि आपल्या हातामध्ये पैसे घेऊन येते. त्यावेळेस इकडे तेजस व मानसी या गायत्रीकडे बघत राहतात. आता गायत्री या मानसीला बोलते की तू फिनिशिंग स्कूलची टॉपर नाही हे मान्य कर आणि ते मिरवायजोगी पण नाही आहे तू, कळलं का? त्यानंतर आता इकडे ज्यावेळेस हा तेजस या गायत्रीला बोलायला जातो तर मानसी बोलते की जाऊ द्या, नका बोलू काही, त्या जे काही बोलतात त्या बरोबरच बोलतात, जाऊ द्या राष्ट्रहित असं पण इकडे मानसी ही या तेजसला बोलत असते. कुठलाही व्यवसाय सुरू करताना फूड मॅनेजमेंटचं लायसन असणं खूप आवश्यक आहे, ते माझ्याकडे नाही आहे आणि खरोखर त्याच बोलतात ते बरोबर बोलतात असं पण मानसी या तेजसला सांगते. नंतर आता इकडे ही जी काही गायत्री असते हिने समोरच्या ब्लॅकबोर्डवर लिहिलेलं असतं की मानसीला जर हे घर चालवत जमत नसेल तर ते घर सोडून कायमचं निघून जावं, इथे थांबू नये असं पण इकडे ह्या गायत्रीने या ब्लॅकबोर्डवर लिहिलेलं असतं. आता ह्या मानसीला बिचाऱ्या गायत्रीने वाचायला सुद्धा देखील लावलेलं असतं. आता इकडे ही गायत्री या मानसीचा हात धरते आणि तिला बोलते की वाचलं ना, समजलं ना चांगलं, असं पण इकडे ही गायत्री आता या मानसीला बोलते.
जसं मी हे घर चालवत होते ना तसं तुला नाही जमणार आणि तुला हे अजिबात मॅनेजिंग जमणार नाही, त्यामुळे तुला मी जे सांगते तेच ऐक, तू हे घर सोडून जा असं पण इकडे ही गायत्री बिचारे मानसीला बोलते. मानसी गायत्रीकडे बघत राहते. त्यावेळेस तेजस पण समोर असतो. त्यावेळेस इकडे आता मानसी लगेच गायत्रीकडे बघते तर तेजस आता या गायत्रीकडे खूप रागाने बघतो. त्यावेळेस गायत्री लगेच आता ह्या मानसीला बोलते की तुला माझी एक अट आहे, तुला हे घर सोडून जावंच लागेल म्हणजे जावंच लागेल असं पण इकडे ही गायत्री मानसीला बोलते. तुला जर ह्या घरासाठी जर काही करायचं असेल ना तर तू इथून निघून जा, हे घराचे दरवाजे तुला कायमचे बंद होणार आहेत असे पण इकडे ही गायत्री मानसीला बोलते. त्यानंतर आता इकडे गायत्री लगेच रागराग इकडे आपल्या रूममध्ये निघून येते. बिचारी मानसी आपली गप्प दरवाजात उभी राहते. तेजस आणि सुनंदा सुद्धा जवळच उभे असतात. तर पुढे आता विनोद आणि छायासुद्धा या गायत्रीकडे बघतात तर मानसीच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहू लागतात. इकडे आता ही गायत्री आपल्या रूममध्ये येते आणि तिथे समोर मेकअप करत असते. तेवढ्यामध्ये आता तिथे हा दिनेश येतो. दिनेश आपली बॅग हातामधील साईडला ठेवतो आणि ह्या गायत्रीकडे बघतो. त्यानंतर इकडे दिनेश आतमध्ये येतो. दिनेश या गायत्रीला बोलतो की तू काय केलं बाहेर, त्यांच्या दोघांची चर्चा सुरू आहे, त्यांच्यामध्ये तुझा तर काही हात नाही ना असं पण दिनेश जेव्हा गायत्रीला बोलतो तर गायत्री खूप भडकते. गायत्री बोलते की दिनेश तू काय बोलतो हे समजतेस का, तू माझ्यावर आरोप करतोस चक्क माझ्या डोळ्यासमोर असं पण इकडे गायत्री ही दिनेशला बोलते. तर दिनेश लगेच बोलतो अगं असं काय करतेस, तुला काही समजत का असं पण इकडे आता हा दिनेश या गायत्रीची खूप समजूत काढत असतो. तर गायत्री हात जोडते. हा गायत्री बोलते की नाही नाही माझी काहीच चूक नाही आहे, मी हात जोडते दिनेश, परंतु तू प्लीज माझ्यावर विश्वास ठेव. आणि खूप नाटकं आता ही गायत्री या दिनेशसमोर करत असते आणि खूप रडत आता हात जोडत असते. आणि बिचारा आता दिनेशसुद्धा त्याला खरंच वाटतं की खरोखरच ही रडते असं पण इकडे आता ह्या दिनेशला वाटत असतं. आणि आता लगेच ही गायत्री जेव्हा या दिनेशसमोर रडत हात जोडते तर आता दिनेश तिचे हात पकडतो आणि बोलतो की असे हात जोडू नको आणि असं रडू नको असं पण इकडे हा दिनेश या गायत्रीला बोलतो. तर गायत्री पुन्हा खूप खुश होते आणि दोघे एकमेकांच्या मिठीमध्ये पडतात. आता इकडे गायत्री लगेच या दिनेशच्या मिठीमध्ये पडते आणि रडू लागते. आता हिच्या मनात वेगळाच काहीतरी प्लॅन असतो. पुन्हा आपल्या डोळ्यातलं पाणीही गायत्री पुसते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता तेजस हा घरामध्ये येतो आणि खूप मोठ्याने ओरडू लागतो की आपल्याला लाडूंची खूप मोठी ऑर्डर मिळाली. त्यामध्ये आता हे जे काही सुनंदा आणि ही मानसी समोर असतात ते बोलतात की नेमकं काय म्हणायचं तुला. आता हा तेजस हळूच बोलतो की मला ज्यांच्यापर्यंत ही बातमी पोचायची होती त्यांच्यापर्यंत गेली. आता छाया आणि विनोद लगेच पुन्हा गायत्रीला जाऊन सांगतात की त्यांना खूप मोठी ऑर्डर मिळाली. आता खूप लाडू बनवतात आणि एका ठिकाणी नेऊन ठेवतात आणि तिथे आता छाया आणि विनोद ते लाडू चोरण्यासाठी येतात आणि तिथे आता हा तेजस त्यांना रंगेहात पकडतो. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.